माझं नाव वैभव राजेंद्र अडसरे, मी लोमेश कॅम्प्युटरचा संचालक आहे. आज आपण चिंचवे गावामध्ये आलो आहे तुषार खैरनार यांच्या इथे. त्यांच्या इथे येण्याचं कारण म्हणजे आमच्याकडे त्यांनी फॉर्म भरलेला होता सोलर पॅनलचा. सोलर पॅनलचा फॉर्म भरल्यानंतर त्यांनी एक दोन महिन्यानंतर प्रोसेस झाल्यानंतर चलन केलं. चलन केल्यानंतर ते कंपनी सिलेक्शन झालं. कंपनी सिलेक्शन झाल्यानंतर त्यांचं सोलर पॅनल व्यवस्थितरित्या कंपनीवाल्यांनी बसवलं. हे सोलर पॅनल आहे क्राउंटन कंपनी. क्राउंटन कंपनी म्हटल्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये नाव माहितीच आहे. चांगल्या प्रकारची कंपनी आहे, चांगल्या कृपा प्रकारची कंपनी आहे. आणि त्यांचे माणसं आले होते इथं, त्यांनी पॅनल वगैरे फिट केलं व्यवस्थितरित्या, त्यांनी बसवले पण आणि पाणी पण चांगल्या प्रकारे त्यांनी काढून दिलेलं आहे. आता जर कोणत्याही शेतकऱ्यांना जर सोलर पॅनलचा फॉर्म भरायचा असेल, त्यांनी लोमेश कॉम्प्यूटर यांच्या संचालकाशी म्हणजे माझ्याशी संपर्क साधा. आणि काहीही तुम्हाला सोलर पॅनलबद्दल जर काही क्युरी असेल किंवा तुमचं पेमेंट झालं असेल, अजून पण कंपनी सिलेक्शन झाली नसेल, तर आम्हाला निश्चित कॉल करा. आम्ही तुमचं जे पण पेंडिंग काम आहे सोलर पॅनलचं ते आम्ही लवकरात लवकर आणि सुरळीत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज हे पॅनल फिक्स झालं, चार पाच दिवस झाले पॅनल फिक्स करून. कंपनी पण बेटर आहे, पॅनल पण फिक्स आहे. तीन एच पीचं पॅनल आहे, तीनच एच पी तीन एच पीचं पॅनल आहे. पाणी पण चांगल्या पद्धतीने बघ फेकतं. त्याच्यानंतर आपल्यामध्ये एक शेतकऱ्यांमध्ये एक कन्फ्युजन असते. कन्फ्युजन काय असते की ढगाळ वातावरणामध्ये हे पॅनल व्यवस्थितरित्या चालतं का, पाणी व्यवस्थित फेकतं का? तर याचा काही प्रॉब्लेम नाही. जसं जसं आपले एच पी म्हणजे सनलाईट जेवढा पडेल तेवढं पाणी तर फेकतच असतं. आणि क्राउंटन कंपनी म्हटल्यानंतर उत्तम कंपनी आहे. त्याच्यामध्ये काही क्राउंटन कंपनी झाली, राईट वॉटर कंपनी झाली, शक्ती कंपनी झाली, ह्या ज्या कंपन्या आहेत त्या उत्तम कंपन्या आहेत. जेवढं सनलाईट तेवढं पाणी जास्त फेकतं आणि ढगाळ वातावरणामध्ये पण हे पाणी चांगल्या प्रकारे फेकतं. तर ज्या शेतकऱ्यांना अजून पण मागेल त्याला या सोलर योजनेमध्ये फॉर्म भरायचा असेल, नवीन अर्ज करायचा असेल किंवा मेडामध्ये ज्यांनी अर्ज केलेला आहे, पेमेंट बाकी आहे, पेमेंट करायचं राहिलं असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमची प्रोसेस पूर्णपणे व्यवस्थितरित्या क्लिअर कट आणि लवकरात लवकर तुम्हाला पॅनल बसून देऊ. धन्यवाद.